नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण राज्यशास्त्रांतर्गत ज्या विविध संकल्पना घेतो त्या संकल्पनापैकी न्याय किंवा जस्टिस या संकल्पनेच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. या सदरांतर्गत आपण आतापर्यंत वेगवेगळ्या संकल्पना कमीत कमी शब्दामध्ये जास्तीत जास्त अर्थाच्या स्वरूपात दिलेल्या आहेत. त्यामध्ये त्या संकल्पनेचा अर्थ, त्याबाबतची थोडक्यात माहिती, विचारवंतांनी दिलेल्या व्याख्या आणि काही संदर्भ अशा स्वरूपामध्ये या सर्व संकल्पना समजून घेत असतो. त्या समजून घेत असताना मुख्य उद्देश अशा स्वरूपाचा असतो की आपल्याला राज्यशास्त्र शिकत असताना ज्या महत्त्वाच्या संकल्पनाचा उलगडा होणं अपेक्षित असतं त्या संकल्पना आपल्याला इंटरव्ह्यूमध्ये किंवा परीक्षेमध्ये लिहित असताना अडचण येऊ नये. त्यामध्ये आपल्याला उत्तरसुद्धा तयार करता आलं पाहिजे, बोलतासुद्धा आलं पाहिजे, अर्थसुद्धा नीटसा सांगता आलं पाहिजे आणि तोही कमीत कमी शब्दामध्ये. पुस्तकामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची माहिती दिलेली असते, भरपूर अशा स्वरूपात विश्लेषण दिलेलं असतं, ते सुद्धा याबरोबर वाचणं अत्यंत गरजेचं आहे. कारण वाचनामुळे अशा संकल्पना आपल्याला चांगल्या पद्धतीनं समजून येतात आणि पेपर लिहित असताना त्या आपल्याला वेगळ्या पद्धतीनं मांडणीच्या माध्यमातून सुद्धा त्याचं प्रेझेंटेशन करता येतं. त्यासाठीच तुम्हाला या सर्व गोष्टी आपण देत असतो. मात्र या चॅनलवर त्यासाठी तुम्हाला कनेक्ट सुद्धा राहणं आवश्यक आहे. यासाठी काय करावं लागेल तर तुम्हाला हे चॅनल सबस्क्राईब करून घ्यावं लागेल, आलेला बेल आयकॉन प्रेस करावं लागेल. सर्व विद्यार्थ्यांना ह्या संपूर्ण व्हिडिओची शेअरची लिंक पाठवावी लागेल आणि शेवटीला काही तुम्ही जर फीडबॅक दिलेला असेल ते कॉमेंटच्या माध्यमातून सुद्धा द्यावं लागेल. म्हणजे या सर्व गोष्टीची कनेक्टिव्हिटी तुमची वाढून जाईल. आता आपण मूळ मुद्द्याकडे म्हणजेच आपल्या संकल्पनेच्या अर्थाच्या स्वरूपामध्ये किंवा हा अर्थ कशा पद्धतीचा दिला गेलेला आहे ते पाहणं आपल्याला गरजेचं आहे. जस्टिस किंवा न्याय हा शब्दप्रयोग आपल्याला राज्यशास्त्र शिकत असताना कुठे ना कुठे येतोच. आता तो समजून घेताना सामान्यतः याबाबतचा अर्थ वेगवेगळ्या व्याख्यांच्या माध्यमातून कोणता निघून येतो ते सुरुवातीला समजून घ्यावं, कारण ते समजून घेत असताना आपल्याला अभिप्रेत असलेल्या जस्टिसचा अर्थ घेता येतो किंवा त्या अर्थापर्यंत आपल्याला जाता येतं. मग त्याचं विश्लेषण करण्यासाठीच आपली ही पद्धत आपण वापरली आहे. ती कोणती आहे तर ती तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. ती म्हणजेच प्रत्येकाच्या प्राथमिक गरजा पूर्ण करण्यासाठी कोणताही भेदभाव न करता निर्माण केलेली परिस्थिती म्हणजे न्याय होय.
पुन्हा एकदा हे स्पष्टीकरण लक्षात घ्या. हा साधारणपणे सर्वसाधारण अर्थ आपण दिलेला आहे की ज्या आपल्या प्राथमिक गरजा असतात त्या गरजा भागवण्यासाठी आपण सतत प्रयत्न करत असतो. ज्या वेळेस व्यक्ती म्हणून आपण समाजामध्ये जगत असतो त्यावेळेला या सर्व गोष्टींची नितांत आवश्यकता सर्वांनाच असते. आता मग या ज्या काही प्राथमिक गरजा आहेत, कोणत्या, तर कोणत्याही गरजा असू शकतात त्या, तर त्या प्राथमिक गरजा भागवण्यासाठी निर्माण केलेली म्हणजे कोणताही भेदभाव न करता निर्माण केलेली परिस्थिती ही न्याय या सदराखाली येते, असा साधारणपणे आपल्याला अर्थ घ्यायचा. आता अशी परिस्थिती कोण निर्माण करतं? मग आपल्याला असं लक्षात येईल की त्यासाठी राज्याची आवश्यकता असते. हे आपण स्पष्टीकरण लक्षात घेणं गरजेचं आहे. मग याचा जो काही संदर्भ येतो तो म्हणजेच राज्यशास्त्र ज्यावेळेस आपण शिकतो, हे राज्यशास्त्र शिकत असताना आपल्याला राज्यशास्त्रांतर्गत सुरुवातीलाच या संकल्पना समजून घ्यावं लागतात. मग आपण सुरुवातीला स्वातंत्र्याची संकल्पना पाहतो, नंतर समतेची संकल्पना पाहतो, नंतर बंधुतेची संकल्पना लक्षात घेतो आणि नंतर आपण न्यायाचा भाग किंवा या संकल्पनेच्या संदर्भात माहिती ज्यावेळेस घेतो त्यावेळेला या सर्व गोष्टी कुठे आणि कशा सुरक्षित आहेत, तर त्या राज्याअंतर्गत आहेत. आता ते कसं हे सुद्धा आपल्याला समजून घेणं अभिप्रेत आहे. तो सुद्धा मुद्दा आपण या ठिकाणी चर्चेला घेतलेला आहे. कारण याची व्याख्या पाहण्यापूर्वी, कारण की आपण एकच व्याख्या या ठिकाणी दिलेली आहे, वेगवेगळ्या विचारवंताच्या वेगवेगळ्या व्याख्या आहेत, मात्र न्याय ही साधारणपणे ही कशी परिस्थिती सापेक्ष संकल्पना आहे, हे जे वाक्य आपण लास्टला वापरलेलं आहे ते परिस्थिती सापेक्ष साधारणपणे वाक्य आणि त्याचा अर्थ सुद्धा आपल्याला लक्षात यायला पाहिजे. बऱ्याच वेळेस म्हणजे काय झालेलं आहे की ज्या वेळेला आपण एखादी कृती करतो त्यावेळेला ती कृती आपल्याला चांगली वाटते म्हणून आपण केलेली आहे, परंतु ज्या वेळेस राज्य या कृतीकडे पाहतं त्यावेळेला राज्याने जे काही मापदंड घालून दिलेले असतात ते मापदंड जर आपण पालन नाही केले तर ती कृती सुद्धा आपली बेकायदेशीर ठरते. म्हणजेच काय, तर दुसऱ्याला ज्यावेळेस आपण गृहीत धरतो त्यावेळेला आपल्याकडून काही चुका होण्याची सुद्धा शक्यता असते.
ह्याच्यासाठीच ही प्लेटोची व्याख्या महत्त्वाची आहे, जी की या ठिकाणी आपण दिलेली आहे. आता ती कशा अनुषंगाने आहे, तर वरचं जे काही स्पष्टीकरण आपण दिलेलं आहे त्या स्पष्टीकरणाच्या अनुषंगाने आहे, जो की आपल्याला खालच्या शब्दाचा किंवा खालच्या वाक्याचा अर्थ सुद्धा लक्षात येईल. आता प्लेटोनं काय म्हटलंय, तर प्लेटोने न्यायाच्या संदर्भात म्हणजे न्यायाची व्याख्या करत असताना पुढील पद्धतीचं स्पष्टीकरण दिलं, जे की अत्यंत महत्त्वाचं आहे. तो अर्थ स्पष्ट करणार आहे. प्रत्येक ठिकाणी साधारणपणे हा संदर्भ न्यायाच्या संदर्भात दिला जातो. ते म्हणजे काय, तर न्याय ही मानवी आत्म्याची उचित अवस्था आणि मानवी स्वभावाची नैसर्गिक मागणी असते. नैसर्गिक म्हणजे नॅचरली मागणी असते. हा साधारण शब्दप्रयोग प्लेटोने इसवी सन पूर्व कालखंडामध्ये वापरलेला आहे, जो की वेगवेगळ्या शास्त्रामध्ये, मग त्यासाठी राज्यशास्त्र असेल, इतर वेगवेगळे शास्त्र असतील किंवा कुठेही ज्यावेळेस अर्थ गृहीत धरला जातो त्यावेळेला अशा अर्थाची नितांत आवश्यकता आपल्याला भासते, तोही न्यायाचा अर्थ प्रतिपादन करत असताना. इथपर्यंत तुम्हाला लक्षात आलेलं असेल. आता याच्या पुढे जाऊ, म्हणजेच ही नैसर्गिक जी मागणी आहे ती कशा पद्धती, मानवी स्वभावाची, आपला जो काही स्वभाव कसा आहे, नैसर्गिकरित्या प्रत्येकाला न्याय हवा असतो. मग आपण पाहतो की व्यक्तीच्या स्वभाव दोषामध्ये ज्या ज्या काही गोष्टी बसतात त्यामध्ये प्रत्येकाला ज्यावेळेस न्याय हवा असतो. आता हा जर न्याय हवा असेल तर तो कुठे मिळतो, तर तो राज्यांतर्गत मिळतो. आणि राज्यांतर्गत ज्यावेळेस आपण असा शब्दप्रयोग वापरतो त्यावेळेला या सर्व स्पष्टीकरणाचा एकूण अर्थ हा उपरोक्त पद्धतीचा आपण दिलेला आहे. उपरोक्त अर्थ म्हणजे कोणता अर्थ आहे की ज्या प्राथमिक गरजा आहेत सर्वसामान्यतः त्या प्राथमिक गरजा पूर्ण करण्यासाठी कुठलाही भेदभाव न करता निर्माण केलेली परिस्थिती. आता ही परिस्थिती ज्यावेळेस राज्य निर्माण करत असते त्यासाठी राज्याची आवश्यकता असते असं आपण म्हणतो. म्हणजे आपल्याला ही संकल्पना समजून घेत असताना, या संकल्पनेचा अर्थ घेत असताना आता याच्यामध्ये वेगवेगळ्या विचारवंतांनी वेगवेगळ्या पद्धतीचा आपल्या विचाराचा वैयक्तिक जो काही पार्ट आहे तो दिलेला आहे, त्याचं सुद्धा आपल्याला याच्या अनुषंगाने स्पष्टीकरण घेता येतं, ते सुद्धा आपण घेणं आवश्यक आहे.
मात्र या ठिकाणी न्याय ही संकल्पना समजून घेण्यासाठी साधारणपणे उपरोक्त पद्धतीचा अर्थ, त्याचबरोबर प्लेटोची व्याख्या आणि तिसरं जे काही व्याख्या आपण या स्टेटमेंटच्या माध्यमातून जे काही स्पष्टीकरण दिलेलं आहे ते म्हणजे परिस्थिती सापेक्ष संकल्पना, की जशी जशी परिस्थिती म्हणजे परिस्थिती कोणती आहे किंवा परिस्थिती कशा पद्धतीची उपलब्ध आहे याच्यावर सुद्धा बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. त्या सर्व गोष्टी म्हणजेच न्यायासाठी म्हणजे न्याय या शब्दाचा अर्थ स्पष्टीकरण किंवा स्पष्टीकरणात्मक स्वरूपामध्ये देण्यासाठी तो सुद्धा संदर्भ आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. तो घेत असताना आपल्याला त्यामध्ये ज्या परिस्थितीने म्हणजेच ज्या परिस्थितीच्या माध्यमातून सर्वांना कुठलाही भेदभाव न करता समान अशा परिस्थितीचा भाग उपलब्ध करून दिलेला आहे, अशी परिस्थिती म्हणजे ती न्यायाची आहे. म्हणून आपण काय करतो, या सर्व गोष्टी चांगल्यात चांगल्या पद्धतीनं राज्याअंतर्गत उपभोगत असतो. म्हणून आपण राज्याअंतर्गत ज्यावेळेस असा शब्दप्रयोग वापरतो त्यावेळेला आपल्याला राज्याचं जे काही अस्तित्व आहे ते अस्तित्व सुद्धा मान्य करावं लागतं आणि त्या अंतर्गत मग आपल्याला या गोष्टीची डिमांड करता येते. म्हणजेच काय करता येतं की आपल्याला चांगल्यात चांगल्या पद्धतीचं जगण्यासाठीची परिस्थिती निर्माण करण्यासाठीची जी व्यवस्था आहे ती उपलब्ध करून घेता येते. त्यासाठी आपल्याला अशा संकल्पना शिकणं महत्त्वाचं आहे. त्या संकल्पना निश्चितपणे राज्यशास्त्रांतर्गत आपल्याला चांगल्या पद्धतीच्या समजून येतात, समजून घेऊ शकतो आणि आपला राज्यशास्त्राचा अभ्यास सुद्धा आपण पुढे पुढे नेत असतो. मग म्हणून ज्यावेळेस आपण theory टाईपचं उत्तर लिहितो, मग ते विद्यापीठाची परीक्षा असो, स्पर्धा परीक्षा असो किंवा इतर कुठली परीक्षा असो, त्यासाठी तुम्हाला त्या परीक्षेमध्ये उत्तराची सुरुवात करत असताना त्याचा करेक्ट मिनिंग देणं गरजेचं आहे. तो मिनिंग एकदा आला की खालच्या स्पष्टीकरणासाठी आपल्याला ओपन काही विचार करण्याच्या पद्धतीमध्ये सुद्धा चालना मिळते. नंतरचं स्पष्टीकरण देत असताना हा अर्थ जर आपण दिला, त्या अर्थाच्या अनुषंगानं काही लिहू शकलो तर पुढील गोष्टी आपल्याला सोप्या जातात. त्यासाठीच तुम्हाला ही न्यायाची संकल्पना समजून येणं सुद्धा आवश्यक आहे, जी की तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून कमीत कमी शब्दाच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या संकल्पना, शब्दप्रयोग आणि राज्यशास्त्राच्या संदर्भात माहिती जी की आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी उपयोगी ठरणार आहे, या सर्व गोष्टींचा आपल्याला आढावा घेण्यासाठी या चॅनलवर कनेक्ट राहून या चॅनलचं जे लाईकचं बटन आहे ते सुद्धा तुम्हाला असं थोडंसं टच करून तुम्ही करू शकतात. आणि अशाच पद्धतीचं माझं जे काही प्रेरणास्थान आहे तुम्ही सर्व ते तुम्ही पुढे नेऊ शकतात. एवढा संदेश आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पुरे आहे. धन्यवाद.